नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Vision Career Counseling मध्ये. मी Yogeshwar Gutte, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर CAP राऊंड थ्रीचा ऑप्शन फॉर्म भरायला आता सुरुवात झालेली आहे. तर हा ऑप्शन फॉर्म नेमका कसा भरायचा, कसा Edit करायचा, आपण कॅप वनचा बघितलेला आहे, टूचा पण बघितलेला आहे, पण आता थ्रीला आपण काय करायचंय हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. टूचीच प्रोसिजर आहे, फक्त मी फॉर्मॅलिटी म्हणून तुम्हाला सांगतोय की थ्री मध्ये आपल्याला काय करायचंय. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला माहिती आहे, आपल्याला आपल्या कॅप लॉग इन मध्ये जायचंय. कॅप लॉग इन मध्ये इथे आपण जाऊन टेक्निकल मध्ये जाऊन इथे बी बी टेकला क्लिक करू शकतो. त्यानंतर तुम्हाला तुमची इथे प्रोफाईल दिसते आणि इथे डाव्या साईडला ऑप्शन फॉर्म फिलिंगचा मेन्यू आलेला आहे. Fill and edit option form, print option form, print edit option form, incomplete option form for CAP round three असं दिलेलं आहे. तर तुम्हाला काय करायचंय, सगळ्यात पहिल्यांदा बघा, सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया की व्हॅकन्सी कशी कशी आहे हे मला तुम्हाला सांगायचं आहे की बऱ्यापैकी सीट्स वॅकंट आहेत. इथे आपण दिले बघा, सध्या सीओईपी मध्ये त्रेपन्न पेक्षा जास्त जागा, त्रेपन्न तर फक्त कम्प्युटर ए आय मध्ये शिल्लक आहेत, व्ही I T मध्ये एकतीस पेक्षा जास्त जागा, व्हीजेटीआय मध्ये सहा प्लस जागा, एस पी I मध्ये बावीस, ह्या तर फक्त कम्प्युटर आणि कम्प्युटर रिलेटेड ब्रांच जागा आहेत. ओव्हरऑल मध्ये ह्याच्यापेक्षा ज्या ज्या जागा शिल्लक आहेत, म्हणजे नक्की अपग्रेड व्हायचा चान्सेस चान्स कुठं ना कुठं थोडा तरी आहे. एक जरी सीट असेल तर अपग्रेड व्हायचा चान्स असतो. इथं तुम्ही बघू शकता की भरपूर जागा शिल्लक आहेत, तेव्हा विद्यार्थ्यांनी होप सोडायच्या नाही आहेत. नक्की तुम्हाला पुढल्या पुढल्या राऊंडमध्ये कुठलं ना कुठलं चांगलं कॉलेज, चांगलं सीट लागू शकतं. तेव्हा ही जी वॅकन्सी तुम्हाला मी दाखवली. आता पुढे काय बघा महत्वाचं, आपल्याला कसं बघायचंय, तुम्हाला काय करायचं सगळ्यात पहिल्यांदा राऊंड टू ची यादी तुम्हाला प्रिंट करायला सांगितली होती, तुम्ही ती काढलीच असेल. इथे राऊंड टू चे कट ऑफ तुम्हाला दिलेले आहेत, M H round two cut off, M H round two A I cut off, ह्या दोन्ही प्रकारचे कट ऑफ तुम्ही चेक करून त्यानंतर काय करायचंय, हॅलो, या यानंतर काय चेक करायचंय की कट ऑफ मध्ये तुम्हाला तुमच्या मार्कानुसार तुम्हाला राऊंड टू मध्ये काय काय मिळालेलं आहे, म्हणजे तुम्ही जे ऑप्शन्स भरले होते त्या ऑप्शन्स मध्ये राऊंड टू चे कट ऑफ चेक करायचे, तुम्हाला ते कळेल की तुम्हाला कुठल्या कॉलेजचं काय मिळालं असतं. ह्या सगळी माहिती तुम्हाला मिळू शकते याच्यामध्ये, कशामध्ये, कट ऑफ्समध्ये. कट ऑफ पाहिल्यानंतर काय करायचं आहे, आपलं आपलं जे लॉग इन आहे लॉग इन मध्ये जायचं आहे. सपोज तुम्ही आता शंभर ऑप्शन भरले होते राऊंड टू मध्ये, वन मध्ये तुम्हाला कुठलं तरी लागलं. इथे बघा पहिला पर्याय येतोय ऑप्शन फॉर्म भरायची सुरुवात आपण करतोय. Would you like to import options filled by you in previous CAP rounds? Yes म्हणायचंय. तुमचे ऑप्शन सगळे येतात तुम्ही भरलेले सगळे ऑप्शनला सेव्ह आणि प्रोसीड करायचे. सेम खाली यायचे, सेव्ह अँड प्रोसीड करायचे. स्टेप वन आपण कंप्लीट केली. स्टेप टू ला आपण आलोत. स्टेप टू ला ऑलरेडी ऑप्शन भरलेले आहेत, त्यांना फक्त प्रोसीड करतोय आपण. ओके ओके, आणि इथे ऑप्शन फॉर्म समरी मध्ये एकदा येतोय. इथे आपण बघतोय की हा आपल्याला काय लागलेलं आहे. हे बघा इथे आपण बघू शकता की आपलं जे डिफॉल्ट लागलेलं जे कॉलेज आहे ते आपल्याला इथं आलेलं दिसेल. ओके, सगळ्यात शेवटी तुम्ही बेटरमेंट केलेलं होतंच इथं, तर ते लागलेलं कॉलेज तुम्हाला इथे दिसतं. ओके, इथे मी आता प्रोसीड करतोय. सेव्ह अँड प्रोसीडमध्ये ऑप्शन फॉर्म समरीमध्ये पंचवीस ऑप्शन इथे आपल्याला दिसत आहेत. ओके, तर या प्रकारे तुम्हाला प्रोसीड करायचं आहे की ऑप्शन फॉर्म समरीमध्ये यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता की तुम्हाला जर एखादा ऑप्शन ॲड करायचा असेल तर इथे तुम्ही इन्सर्टमधून इन्सर्ट करू शकता, मूव्ह करत असेल मूव्ह करू शकता, किंवा चॉईस कोड डायरेक्टली पुट करायचं असेल डायरेक्टली पुट करू शकता. या प्रकारे आपल्याला प्रोसीड करता येतं. ओके, तेव्हा मला सगळ्यांना सांगायचं आहे की या प्रकारे तुम्ही CAP राऊंड थ्रीचा ऑप्शन फॉर्म तुमचा एक तर आहे तसा ठेवायचा आहे किंवा एडिट करायचा आहे. तुमचं जे अलॉटेड इन्स्टिट्यूट असेल ते सगळ्यात शेवटी इथे येतं, ते तुम्ही चेक करून घ्यायचे आणि मग तुम्ही प्रोसीड करायचे. आणि तुम्ही प्रोसीड करताना काय होतं, इथं पुढे गेलात की तुम्हाला इथे सगळे ऑप्शन्स बघा, ऑप्शन फॉर्म समरी व्यवस्थित बघणं गरजेचं आहे, कारण आता हा महत्त्वाचा फॉर्म आहे, सीट थोडं कमी कमी शिल्लक आहेत. तर आता आपण अशी कंप्लेंट नाही करू शकणार की सर मला आता मन आता मला चुकून वर कुठलं कॉलेज पडलं होतं, असं तुम्ही करू नका. सगळे पाहिजेत ते ऑप्शन्स आपण व्यवस्थित वर ठेवायचे आणि त्यानंतर आपण इथं अलॉटेड म्हणजे त्यानंतर ही यादी बघून एकदम व्यवस्थित बघून तुम्ही कन्फर्म करायची आहे. तुमची जी यादी असेल ती तुम्ही कन्फर्म करायची आहे. इथे सेवन प्रोसीड करायचे आहे. इथं अजून एकदा सेवन प्रोसीड केले की तुम्हाला ओ टी पी येतो, तो ओ टी पी टाकल्यानंतर तुमचा फॉर्म इथे कन्फर्म होतो. तुम्हाला ओ टी पी टाकायचा, ओ टी पी टाकल्यानंतर फॉर्म तुमचा कन्फर्म होतो. या प्रकारे तुम्हाला CAP राऊंड थ्रीचा ऑप्शन फॉर्म तुमचा भरून घ्यायचा आहे. ओके, चला, या व्यतिरिक्त जे काही विद्यार्थ्यांचे डाऊट किंवा क्वेश्चन असेल ते आम्हाला या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकतात किंवा आपल्या ग्रुपवरती पण कॉल किंवा मेसेज करून विचारू शकतात. ही झाली इंजिनिअरिंग ॲडमिशनचा CAP राऊंड थ्रीचा ऑप्शन फॉर्म कसा भरायचा याबद्दलची माहिती. इंजिनिअरिंग ॲडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.